हा हा, ही मेली वांद्रा वनवास आणतात, त्यातनं हा पाऊस. आता जो दुपारचा ऊन चालला नाही, याला किती ऊन लागताय. या माणसाला काय कामा नाही, आलीशी मेली मला इथं उभं करून ठेवलं नाही. हा, त्यात ही रात्रीची डुकरा मेली येतात आणि माझ्यावर मुतून जातात. हा? किती ऊन लागताय. अबक अबक अजून एक आला, मला साडी नेसवताय. अरे बायकोला नेसवायची ती मला नेसवताय. हा म्हणजे बुजगावना चांगला दिसाय हवाय, वांद्रा पिटलायला. अरे हे हे आहेत काय? अरे बुजगावण्याचा बुजगावणी करतायत मला. हा, अरे काय साडी नेसताय मेला. बायकोला कधी नेसवलीस काय? जा भाता का पहिला जा मी याला जाताय की ना होलटव याला. हा?
कोण रे ता?
इकडे या, इकडे या, अहो, इकडे या. तुम्हाला म्हणून सांगता, रात्रीची झांगताय ना, मी असा उभा होऊन बघता. हा, एक इकडच्या बांधावरनं येतो आणि तिकडच्या वाडीतला इकडच्या बांधावरनं येतं. आणि जो ह्या शेताडीत जो त्यांचा काय झंगाट असतो ना, तर मला सगळा कळतो. माझ्या मालकाला सांगितलं तो बाहेरात लिहायला मी याला असं उभा येऊन ठेवतो. अरे भात कापायचं टाकून मला उभा करून ठेवतात. अरे कोणीतरी मला इथलं काढा रे, काला झालाय मी. अरे किती काला या उन्हातला वयाचा. हाय!